नमस्कार. आज एक आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आणि आपल्या आयुष्यावर परिणाम करणारा, जवळजवळ सगळ्यांच्या घरात जो विषय, जी गोष्ट असते त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत आणि तो म्हणजे देवघर. आपल्या हिंदू शास्त्र शास्त्रांमध्ये किंवा हिंदू शास्त्रांचं जे एक मूळ आहे ते मूळ सूत्र आहे यथापिंडे तथा ब्रह्मांडे. आणि त्यानुसार आपल्या घरातलं जे देवघर आहे ते आपल्या घराचं एक <clears throat> representation आहे, मिनिएचर रिप्रेझेंटेशन आहे. त्यामुळे आम्ही ज्या ज्यावेळी वास्तु व्हिजिट्सना जातो, वास्तु ॲनालिसिस करायला जातो, त्यावेळी घरात काय चाललेलं आहे हे जर अगदी पटकन समजून घ्यायचं असेल तर ते देवघर बघितलं की कळतं की काय चाललेलं आहे ते. खरं म्हणजे असं कुठे कुठल्या ग्रंथांमध्ये याच्याबद्दल लिहिलेलं नाही आहे, पण काही गोष्टी अनुभवाने लक्षात येतात, त्यातली ही एक आहे. यथापिंडे तथा ब्रह्मांडेचा जो दुसरा भाग आहे तो असा आहे की यथा ब्रह्मांडे तथा पिंडे आणि यथापिंडे तथा ब्रह्मांडे. तर त्यामुळे देवघरामध्ये जर का योग्य पद्धतीने बदल केले तर घरातल्या गोष्टी या फार वेगाने आणि सहज बदलता येतात. तर त्या दृष्टीने आज आपण काही गोष्टी पाहणार आहोत. आम्ही ज्यावेळी वास्तु ॲनालिसिस करायला जातो त्यावेळी अनेक पॅटर्न्स देवघरांचे दिसतात. त्यातले <clears throat> काही इंटरेस्टिंग पॅटर्न सांगतो आणि पुढे काय करायचंय ते पण बघूया. काही वेळा काय होतं की त्या घरामध्ये सासूबाई असतात, सासूबाईंनी त्यांची अन्नपूर्णेची मूर्ती त्यांचं लग्न झालं त्यावेळी आणलेली असते, ती त्या देवघरामध्ये असते. मग त्याच्यानंतर मुलाचं लग्न होतं, मग सुनबाई आणखीन एक अन्नपूर्णेची मूर्ती आणतात. आता ती कुठे ठेवायची म्हणून एक वेगळी ताटली करतात, त्यात तांदूळ वगैरे घालून त्याच्यात सुनबाईंची अन्नपूर्णेची मूर्ती ठेवली जाते. आता गंमत काय होते की हे सगळं कुटुंब एकत्र आणि सुनबाई बाजूला, देवघरात आहे तसंच घरात पण दिसतं. तर त्यामुळे आपण देवघरामध्ये जे काही करतोय ते विचारपूर्वक करणं आवश्यक आहे. अनेक पॅटर्न्स आहेत, अनेक पद्धतीने देवघर देवघरांची रचना केलेली असते. दुसरा एक इंटरेस्टिंग पार्ट असतो तो म्हणजे काही लोकांकडे टाक असतात आणि ते टाक एकानंतर एक, कारण टाक हे फोटोंसारखे असतात त्यामुळे ते टेकवून ठेवायला लागतात. मग ते टाक एकानंतर एक असे एका भिंतीला किंवा देवघराच्या मागच्या फळीला सरळ ठेवावे लागतात किंवा ठेवले जातात.
आणखीन एक पॅटर्न बघितला ते म्हणजे या टाकांचा, तो म्हणजे एक चांदीचा नाग करतात आणि त्या नागामध्ये सगळे टाक ओवून ठेवलेले असतात. आणि त्या जो आता ते ठेवणार कसं, म्हणजे सगळे ते तर चांदीचा नाग असतो तो माळेसारखा असतो, त्यामुळे ते जे टाक असतात ते त्यात ओवलेले असतात, त्याची एक माळ तयार होते. मग ते उभे कसे ठेवणार म्हणून ते सरळ झोपवलेले असतात. आणखी काही जण यंत्र असतात त्यांच्याकडे आणि ती जी यंत्र असतात ती सरळ मोठी असतात, काही काही यंत्र तर ती सरळ मागे उभी करून ठेवतात, जसे टाक उभे ठेवतात तशी यंत्र पण उभी करून ठेवतात. अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी अनेक वेगवेगळ्या लोकांकडून घडतात. ते मुद्दाम करत नाही, आपण कोणीच या गोष्टी मुद्दाम करत नाही. आपली देवावर श्रद्धा असते आणि जर का योग्य काय आहे हे आपल्याला कळलं तर आपण एकशे एक टक्के त्या पद्धतीने ते फॉलो करू शकतो, करतो. तर त्या पद्धतीने योग्य काय आहे आणि ते कसं करायचं याच्याबद्दल आपण थोडंसं आज बोलणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडे जर का बघितलं तर काही देवता आहेत, काही देव आहेत की ज्यांची कुटुंब आहेत. म्हणजे भगवान शंकर, पार्वती, कार्तिकेय, गणपती. आपल्याकडे महाराष्ट्रात एवढा कार्तिकेयाची पूजा कोणी करत नाही, पण गणपतीची आपण करतो विघ्नहर्ता म्हणून. इनफॅक्ट एक जण उत्तर भारतातले ते सेमिनार्स घेतात पैशाबद्दल, तर त्यांनी एकदा म्हटलेलं की, म्हणजे देवतांबद्दलचा विषय म्हणून सांगतो, की तुमच्याकडे महाराष्ट्रातले लोक पहा कसं करतात, त्यांना सगळ्यात महत्वाचा कोण तर गणेश, विघ्नहर्ता. त्यांना सारखं वाटतं की आपल्यावर विघ्न वगैरे येईल, त्यामुळे गणपती महत्वाचा आहे, त्याने आपले विघ्न हरण करावी. तुम्ही नॉर्थ इंडियामध्ये जा, तिकडे सगळे लोक सगळ्यात जास्ती पूजा कोणाची करतात तर महालक्ष्मीची, लक्ष्मीची करतात. का? त्यांना सारखं वाटतं की आपला व्यवसाय चांगला चालावा. तिकडच्या भागामध्ये व्यवसाय करणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे, आपल्याकडे लोकांना ते थोडेसे प्रोटेक्टिव्ह किंवा आपल्याला त्रास होऊ नये, अडचण होऊ नये अशा पद्धतीने जास्त विचार करणारे असतात. असं त्यांचं ऑब्झर्वेशन होतं. हे असंच असायला पाहिजे किंवा हे खरं आहे असं नाही. एक गंमत म्हणून जाता जाता प्रसंग आठवला म्हणून तो तुम्हाला सांगितला. आपला मुद्दा असा आहे की काही देवतांची कुटुंब आहेत, काही देवांची कुटुंब आहेत, जसं भगवान शंकर, माता पार्वती आणि गणपती. तर आता ही एक आहे. तसं दुसऱ्या बाजूला बाळकृष्ण पण काही जणांकडे असतो आणि लक्ष्मी. तर त्यामुळे हे एक असोसिएशन आहे. आणि अर्थातच बऱ्याचदा या देवतांना घरात पूजलं जात नाहीत आणि त्या म्हणजे ब्रह्मदेव आणि सरस्वती. देवी सरस्वतींचा फोटो किंवा काही वेळा असतं घरामध्ये, एखादा फोटोग्राफ असतो, त्याची पूजा होते, पण ब्रह्मदेवांना काही आपण घरामध्ये पूजत नाही, तसे आपल्याला ते दिसत नाहीत. तर त्यामुळे ढोबळमानाने आपल्याकडे दोन रचना आहेत. एक जी रचना आहे ती भगवान श्रीकृष्ण किंवा बाळकृष्ण आणि लक्ष्मीची आहे, आणि दुसरं जे आहे ते म्हणजे शंकर पार्वती आणि त्यांच्या मुलांपैकी एक किंवा दोघेही, आणि ते म्हणजे गणेश आणि कार्तिकेय. तर तुम्हाला जर आपलं कुटुंब व्यवस्थित एकत्र राहावं असं वाटत असेल तर तुमच्या देवघरामध्ये ही ज्या देवता आहेत त्या देवता एकत्र जवळजवळ ठेवल्या पाहिजे. जे हरितालिकेचं व्रत करतात किंवा ज्यांनी केलेलं आहे त्यांना माहिती असेल किंवा आठवत असेल की हरितालिका व्रताची ज्यावेळी मूर्ती मिळतात त्याच्यामध्ये गौरी किंवा पार्वती, देवी पार्वती आणि त्याच्यासमोर भगवान शंकराची पिंडी आणि त्याच्यासमोर नंदी असं स्ट्रक्चर असतं. तर त्या पद्धतीने ते ठेवलं तर चालण्यासारखं आहे. दुसरा एक त्याला पर्याय आजच्या युगामध्ये जो जास्त रिलिव्हंट आणि योग्य मला वाटतो तो असा की शंकराची पिंडी जी आहे ती माता पार्वतींच्या बाजूला ठेवायची आणि गणेश जे आहेत ते त्या दोघांच्या मध्ये पुढे ठेवायचं. असं स्ट्रक्चर आपल्या देवघरामध्ये जर का आपल्याकडे, आता माता पार्वती म्हणजे अन्नपूर्णा, तर त्यामुळे एका बाजूला अन्नपूर्णा, त्याच्या बाजूला तिथेच लगेच त्याला टेकून चिकटून भगवान शंकरांची पिंड आणि त्याच्यासमोर गणेशाची मूर्ती, असं एक ही रचना जर देवघर असेल आणि त्याच्यामध्ये जर आपल्याकडे अन्नपूर्णा देवी असतील आणि शंकराची पिंडी असेल तर अशा प्रकारे करणं आवश्यक आहे. पुढची पिढी ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. त्या पद्धतीने भगवान गणेशांची मूर्ती या दोन मूर्तींच्या पुढे त्यांना टेकून जवळच ठेवणं आवश्यक आहे, अपेक्षित आहे आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट्स मिळतात. तुम्ही स्वतः करून पहा. आता ह्याच्याबरोबर समजा आमच्याकडे देवी लक्ष्मीची मूर्ती आहे आणि बाळकृष्ण आहे तर काय करायचं? तर पहिल्यांदा नुसता बाळकृष्ण आणला असेल तर त्याच्याबरोबर तुम्ही आणि देवी लक्ष्मीची मूर्ती नसेल तर देवी लक्ष्मीची मूर्ती आणणं आवश्यक आहे. तसंच अन्नपूर्णा देवींबद्दल पण आहे, माहेरून अन्नपूर्णा आणली आणि देवाऱ्यामध्ये जर का अं, भगवान शंकरांची पिंड नसेल तर ही भगवान शंकरांची पिंड घेऊन येणं आवश्यक आहे आणि त्याच्याबरोबर पुढच्या पिढीकरता कार्तिकेय किंवा गणेशाची मूर्ती असणं अपेक्षित आहे. पण कमीत कमी भगवान शंकरांची पिंड अन्नपूर्णेबरोबर आणि देवी लक्ष्मीची मूर्ती बाळकृष्णाबरोबर या असायला पाहिजे. दुसऱ्या बाजूला आता तिथे आपण बाळकृष्णांबरोबर देवी लक्ष्मीची मूर्ती ठेवायला पाहिजे आणि ते दोन अगदी जवळ एकमेकांच्या ठेवणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने एका बाजूला समजा तुमच्याकडे बाळकृष्ण असेल तर महालक्ष्मी आणि अन्नपूर्णा असेल तर भगवान शंकरांची पिंडी आणि गणेशाची मूर्ती, या दोन गोष्टी तुम्ही अगदी जवळजवळ दोन वेगवेगळ्या बाजूला ठेवा. त्याच्यामध्ये अंतर असलं पाहिजे. ते सगळे देव आहेत ते एकमेकांना चिकटवायला नाही पाहिजे, कारण की मी तुम्हाला म्हटलं तर ही एक कुटुंबाची रचना आहे, ती एक कुटुंबाची रचना आहे, ती त्या पद्धतीने वेगवेगळी ठेवायला पाहिजे. आता हे झालं अगदी सरळ सोपं. ज्यांच्याकडे टाक आहेत <clears throat> तर टाक अगदी आचार्य शंकरांनी म्हणजे शंकराचार्यांनी त्यांच्या वेळी पंचायतन नावाची एक सिस्टम डेव्हलप करून दिली. पंचायतन सिस्टम ही मुख्यतः देवळांकरता होती, म्हणजे मध्ये मुख्य देव आणि त्याच्या चार बाजूला चार देव, अशा पद्धतीने देवळांची उभारणी करावी असं त्यांनी सजेस्ट केलं. याचं कारण असं की त्यायोगे तुम्हाला तुमच्या कुलदेवी, कुलदेव, त्याच्यानंतर ग्रामपुरुष, स्थानपुरुष अशा सगळ्यांना एकाच ठिकाणी बसता येईल. आणि याच पद्धतीने राखणदार, कुलदेवी, कुलपुरुष असे टाक नंतर तयार करायला सुरुवात झाली असावी. मला पक्क माहिती नाही की टाकांची सुरुवात कधी झाली, पण सामान्यपणे अनेक लोकांकडे पाच टाक असतात आणि त्यामुळे त्याचा पंचायतनाशी संबंध असण्याची शक्यता खूप जास्त आहे. म्हणून मला असं वाटतं की त्याच्यानंतरही त्यांनी सुरुवात केलेली असू शकते लोकांनी पंचायतनासारख्या पाच देवता. आणि मग कदाचित असं झालं असेल की युद्धावर जाणारे किंवा मायग्रेट होणारे जे लोक आहेत, मग आता आम्ही टाक न्यायचे कसे, म्हणून ते एका चांदीच्या तारेमध्ये गुंफायला त्यांनी सुरुवात केली आणि मे बी ते त्यांच्या करदोट्याला बांधायला सुरुवात केली, कारण की ते कुठेही पडू नयेत, कुठे जाऊ नयेत म्हणून. मग आता नुसतंच असा एक अं, साधी चांदीची गोल तार कशाला वापरायची, म्हणून त्याला कोणी कदाचित डिझाईन करून तिथे नागाचा फणा काढलेला असू शकतो किंवा बांधण्याची पद्धत म्हणून नागाचा फणा तयार केलेला असू शकतो असू शकतो मला त्याच्याबद्दल पण शुअरिटी नाही आहे की हे असंच असेल. पण मुख्यतः त्यामुळे ह्या पंचायतनामध्ये सुद्धा त्या देवाचं जे स्ट्रक्चर आहे ते शंकराचार्यांनी सांगितलेलं आहे की मध्ये मुख्य देव आणि त्याच्या बाजूला एक चौकोन असतो, त्या पद्धतीने बाकी चार देवता असं ते मांडलं पाहिजे. आणि त्यामुळे पंचायतन जर तुमच्याकडे असेल किंवा पाच टाक असतील तर कुलदेवीचा किंवा कुलपुरुषाचा, तुमची जी मुख्य देवता आहे तुमच्या कुटुंबाची, ज्याला तुम्ही भजता सगळ्यात जास्त, ती मध्ये ठेवून त्याच्या चार बाजूला चार डायगोनल्सना एका चौरसाच्या बाकी चार देवता ठेवायला पाहिजे. आता हे स्ट्रक्चर कसं असतं किंवा कसं ठेवायचं ह्याच्याबद्दल मी माझ्या Untold Vastu Shastra या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. अनेकांना वास्तुशास्त्र म्हणजे फक्त घराची रचना असं वाटतं, पण त्याच्यापेक्षा अनेक जास्तीचे उपाय, पर्याय आणि प्रत्येक घरातली खोली, त्याच्यामध्ये काही असलेल्या गोष्टी कशा असाव्यात ह्याच्याबद्दलचं विश्लेषण मी Untold Vastu Shastra या पुस्तकामध्ये केलेलं आहे. तुम्हाला जर का त्याच्यामध्ये रस असेल, इंटरेस्ट असेल तर ते तुम्ही नक्की वाचू शकता. पण आत्ता मुख्य त्याच्यातला मुद्दा हा आहे की टाकांना मागे मागे आधार नसतो आणि आपण जसा मोबाईल स्टँड करतो तसा टाक ठेवण्याकरता आपल्याला स्टँड करून घेणं आवश्यक आहे, नाहीतर ते टाक फक्त एका रेषेत राहतात. तसे टाक ठेवण्यापेक्षा त्याची योग्य रचना आद्य शंकराचार्यांनी सांगितली तशी, म्हणजे एक चौरस आहे असं कल्पना करायची. उदाहरणार्थ तुमच्या देव्हाऱ्याचे चार कोपरे, तिथे चार देवता येतात आणि मुख्य देवता ही देव्हाऱ्याच्या सेंटरला येते आणि तसं ठेवण्याकरता टाकांना स्टँड करण्याची आवश्यकता आहे, नाहीतर ते उभे राहत नाहीत. स्टँड का करायचे?
तर यथापिंडे तथा ब्रह्मांडे, जर का देव तुमचे झोपून असतील तर घरातली माणसं पण फार जास्त निवांत होतात, खूप काही करण्याची त्यांची मनीषा उरत नाही. म्हणून ते टाक उभे करायला पाहिजे, उभे ठेवले पाहिजेत आणि तसं करणं आवश्यक आहे. आता ह्याच्याबरोबर उलटं जे आहे ते आपल्याला प्रत्येक गोष्टीचा उद्देश आणि उपयोगिता माहिती नसते. त्यानुसार अनेक जण जसे टाक उभे ठेवतात तशी यंत्र पण उभी ठेवतात. यंत्र ही उभी ठेवायची गोष्ट नाहीये, तर ती यंत्र जमिनीवर किंवा देव्हाऱ्यामध्ये आडवी झोपून जसे देव ठेवतात काही जण, त्याच्याऐवजी यंत्र ती आडवी झोपून ठेवायची असतात. आणि त्यामुळे यंत्राचा आकार हा मर्यादित असला पाहिजे. उगीच खूप मोठं यंत्र घेतलं की जे आम्हाला देव्हाऱ्याच्या पेक्षा मोठं आहे त्यामुळे आडवं ते ठेवता येत नाही, तर ते यंत्र तेवढं योग्य उपयोगी नाही. त्याच्याऐवजी छोट्या आकाराचं आणि जे आपण लेटवून असं म्हणतो म्हणजे ते आडवं देव्हाऱ्यामध्ये ठेवलं पाहिजे. आणखीन एक महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे आपण सुरुवातीला बोललो तसं की एकाच देवतेच्या दोन मूर्ती. काही लोकांकडे दोन गणपती असतात, दोन अन्नपूर्णा हे तर फार कॉमन आहे. काही ठिकाणी एकाच देवतेचे दोन फोटो असतात. आपल्याला गिफ्ट मिळालेले फोटो पण आपण पूजायला लागतो. तर शास्त्र असं सांगतं की एका देव्हाऱ्यामध्ये एकाच देवतेची एकच मूर्ती किंवा फोटो असणं अपेक्षित आहे. मग आमच्याकडे दोन असतील तर काय करायचं? तर तुम्ही आणखीन एखादा छोटा देव्हारा बाजूला तयार करा आणि त्याच्यामध्ये अख्खं स्ट्रक्चर, म्हणजे आता अन्नपूर्णेची मूर्ती आली तर भगवान शंकरांची पिंडी आणि गणेशाची मूर्ती, असं अख्खं स्ट्रक्चर तयार करा. ते तुमच्या मोठ्या देव्हाऱ्यामध्ये पूर्ण ठेवलं बाजूला तर चालेल, पण एकाच बाजूला शंकराची पिंडी ठेवली किंवा वेगळ्या वाटीत किंवा वेगळ्या वाटीत सासूबाईंची किंवा सुनबाईंची अन्नपूर्णा ठेवली, असं केलं तर अडचणी निर्माण होतात आणि त्या दिसतात. आम्ही ज्यावेळी जातो त्यावेळी जस्ट बघितलं रे बघितलं देवघरात की कळतं की घरामध्ये काय सध्या चालू आहे. आणि प्रत्येकाचं स्ट्रक्चर वेगळं असतं. म्हणजे हे मी तुम्हाला एक दोन तीन कॉमन पॅटर्न सांगितले, पण काही ठिकाणी नंदी असतो, काही ठिकाणी नंदी म्हणजे देवाकडे पाहायच्या ऐवजी तो आपल्याकडेच पाहत असतो. काही ठिकाणी गणपतीच दोन असतात, एक उजव्या सोंडेचा एक डाव्या सोंडेचा, असे वेगवेगळे आणि अनेक पॅटर्न्स दिसतात. मी आत्ता जे तुम्हाला सांगतो ते अतिशय ढोबळमानाने साधारणपणे कशा प्रकारे त्याची रचना करणं अपेक्षित आहे ते सांगतोय आणि त्यानुसार सामान्यपणे अशा प्रकारे देवघराची साधी सोपी सिंपल रचना केली पाहिजे. टाक असेल तर मी म्हटलं तसं बाजूला चार आणि मध्ये एक, मधला टाक थोडासा उंच ठेवायचा. जर का तसं नसेल तर शंकराचं जर का पिंडी असेल किंवा अन्नपूर्णा असेल तर देवी अन्नपूर्णा, भगवान शंकर आणि गणपती असं करायचं. जर का बाळकृष्ण आणला असेल तर बाळकृष्ण आणि त्याच्याबरोबर महालक्ष्मी असं करायचं. फोटो जर का असतील तर फोटो तुम्ही मागे ओव्हर अँड बियॉन्ड दिस त्या देवा देव्हाऱ्याला मागे उभे करून ठेवू शकता, त्याला खूप काही पर्याय नाही. पण टाक आपले छोटे असतात तर त्यामुळे ते अगदी छान व्यवस्थित अरेंज करता येऊ शकतात. तर या पद्धतीने तुमचा देव्हारा कसा आहे त्याचा विचार करा, त्याचं रचना. आणखीन एक प्रकार पण लोक करतात ते म्हणजे पायऱ्या असतात आणि देव्हाऱ्यामध्ये, आणि त्या प्रत्येक पायरीवर काही ना काहीतरी ठेवलेलं असतं. पायऱ्या जर देव्हाऱ्यामध्ये केल्या तर हीच पुन्हा अडचण येते की त्या पायऱ्या ज्या आहेत त्या एका सरळ रेषेत येतात आणि त्यामुळे देव एका सरळ रेषेमध्ये राहतात. तर त्यापेक्षा ॲक्च्युली पायऱ्या असण्याचा हा तोटा आहे आणि अगदीच करायच्याच असतील असतीलच तर काय करणार, तर ते जे काही रिलिव्हंट देवता आहेत त्या एकमेकांच्या जवळ त्यांना चिकटवून ठेवा. म्हणजे पायरीवर समजा तुम्ही टाक ठेवले तर देवीचा आणि शंकराचा टाक जवळजवळ ठेवा, कुलदेवीचा आणि कुलपुरुषाचा टाक जवळजवळ ठेवा, राखणदाराला थोडा बाजूला ठेवला तर चालू शकतो. पण पायऱ्यांचं स्ट्रक्चर हे देव्हाऱ्यांकरता खूप कन्व्हिनियंट नाही आहे. त्याच्याकरता कसं स्ट्रक्चर करायचं ते आपण कधीतरी पुढे किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, ते फार इम्पॉर्टंट आहे आणि त्याचा आपण वेगळा विचार करूया. आत्ता आपण आहे त्या देव्हाऱ्यामध्ये काय रिअरेंजमेंट करायची तेवढंच बघितलं. त्या दृष्टीने तुम्ही बदल करा आणि तुमचे अनुभव जे आहेत ते मला नक्की कळवा. मी तुमच्या अनुभवांची वाट पाहतोय. या विषयावर आज थांबूया.
पुन्हा कधीतरी आपण देव्हारा कसा असावा याच्याबद्दल बोलूया. यातले काही गोष्टी मी माझ्या पुस्तकामध्ये लिहिलेल्या आहेत, Untold Vastu Shastra. तुम्हाला जर त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर ते पुस्तक सुद्धा तुम्ही नक्की घेऊ शकता. नाहीतर मग पुढच्या वेळी आपण देव्हाऱ्याचं रचना कशी असावी याच्याबद्दल, पूजा कशी करावी याच्याबद्दल, कमी वेळामध्ये छान पूजा कशी करावी याच्याबद्दल पुढच्या वेळी बोलूया. तोपर्यंत नमस्कार.